महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दत्तात्रय भाऊसाहेब पानसरे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ, मुंबई. सौ अर्चनाताई दत्तात्रय पानसरे, माजी सभापती, श्रीगोंदा पंचायत समिती, सचिव, श्री दत्तकृपा शैक्षणिक संकुल, घारगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा ahmednagar. जाहिरात संकलन मुश्ताक पठाण, प्रतिनिधी, news today twenty four, Shrigonda.